सततच्या पावसामुळे शेतीचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांना आता थोडंसं दोन पैसे व्हायची या गाजरामध्ये अपेक्षा आहे, परंतु अजून जर पाऊस चालला तर ह्या गाजराचं नुकसान होण्याची शक्यता दाट आहे. माझी कदम साहेबांची थोडीशी चर्चा झाली, त्यांनी मला हा सल्ला दिला का तुम्ही 2-3 एकरला हे आमचं खत वापरून बघा. तर मी वापरल्यानंतर मला असं दिसायला आलं, गाजराचा पोगर जो आहे त्याची साईज वाढली आणि पानांची संख्या पण थोडीशी जास्त वाटायला लागली मला.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Sunil Kadam, Nutrihub India private limited या कंपनीचा नारायणगाव विभागाचा प्रतिनिधी. आज आपण जुन्नर तालुक्यातील एनेरे या गावामध्ये आलेलो आहे. एनेरे गावातील प्रगतशील शेतकरी सोपानदादा घोगरे यांच्या गाजर या शेतीमध्ये आलेलो आहे. तर आज त्यांचं मनोगत आपण जाणून घेऊया.
नमस्कार, मी सोपान बबन घोगरे, राहणार एनेरे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. माझी 4 एकर गाजराची शेती आहे. मी 4 एकरमध्ये न्यूट्रिहब कंपनीचं फॉर्म्युला नंबर 1 हे 25 किलोची बॅग इतर खतासोबत वापरली आहे. तर मला चांगल्या पद्धतीचा रिझल्ट त्या खताद्वारे आलेला आहे. मी या पाठीमागे अनेक प्रकारची खतं वापरायचा, परंतु मला रिझल्ट न भेटल्यामुळे यावर्षी मी थोडासा शेतीमध्ये बदल केलेला आहे आणि माझी कदम साहेबांची थोडीशी चर्चा झाली, त्यांनी मला हा सल्ला दिला का तुम्ही 2-3 एकरला हे आमचं खत वापरून बघा. त्यांच्यानुसार चांगल्या प्रकारचे रिझल्ट आलेले आहेत गाजराला. गाजराची साईज, गाजराची वाढ आणि गाजराचा कलर वगैरे चांगल्या पद्धतीचा आले आहे. त्यानंतर मी थोडीशी फवारणी पण त्यांच्याकडूनच घेतलेली आहे. टॉप गिअर, CBZ, इतर पावडर म्हणजे बुरशीनाशक बरोबर ते फवारलेलं आहे. त्याचाही रिझल्ट मला चांगल्या प्रकारे आलेला आहे.
तर दादा, आपल्या कंपनीचे जे टॉप गिअर आहे त्याचे रिझल्ट आपल्याला कशा प्रकारे भेटले, आपण तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
गाजराची वाढ थोडीशी मला कमी वाटत होती. आमच्याकडे निसर्गाने पण थोडीशी आम्हाला साथ दिलेली नाही, त्यामुळे बुवा म्हटलं बुवा टॉप गिअर मारलं जमन का साहेबांना म्हटलं. तर मी वापरल्यानंतर मला असं दिसायला आलं, गाजराचा पोगर जो आहे त्याची साईज वाढली आणि पानांची संख्या पण थोडीशी जास्त वाटायला लागली मला. अशा पद्धतीने मला CBZनी पण थोडासा रिझल्ट अजून म्हणजे गाजराची जोमदार वाढ झाली आणि फुटवे वगैरे खाली शायनिंग पण थोडीशी गाजराची चांगली वाटली. सततचा पाऊस, त्याच्यामुळे शेतकरी फार म्हणजे मेटाकुटीस आलेला आहे आणि त्यात थोडीशी औषधं चेंजिंग जर झाली तर बहुत चांगल्या प्रकारचे रिझल्ट शेतकऱ्यांना मिळतील अशी अपेक्षा आहे कंपनीकडून. आणि खरोखरच म्हणजे या औषधांमुळे थोडासा शेतकरी सावरलेला आहे. तर मी इतर शेतकऱ्यांना पण असं आवाहन करतो, ही औषधं तुम्ही जरूर वापरा, तुम्हाला 100% रिझल्ट या औषधाचा तुम्हाला मिळेल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.
धन्यवाद.